काल तर आमच्या बाबाच्या कीर्तनाला बसायला जागा नव्हती महाराज. ते एक आठवा आजोबा आहे. आजोबा कळतो का तुम्हाला? लोक म्हणतात सातवा आजोबा, सातवा आश्चर्य ताजमहल आहे, बरोबर आहे का नाही? पण ते ताजमहल काहीच आश्चर्य नाही महाराज. या जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे इंदुरीकर बाबाचे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि आम्हा सर्व वारकऱ्यांना सार्थ अभिमान आहे. तुम्ही म्हणसाल महाराज अभिमान कशाचा आहे? की ते एक आमच्या वारकरी संप्रदायाचे पाईक आहे, बरोबर आहे का नाही? तोच जर मनुष्य दुसऱ्या संप्रदायामध्ये असता, तोच जर मनुष्य दुसऱ्या धर्मामध्ये असता, तर विचार करा त्या माणसानं अख्ख्या धर्माची वाट लावली असती महाराज आपल्या, बरोबर आहे का नाही? म्हणून आपला माणूस आहे आणि आपल्या माणसाचं कौतुक आपण केलंच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
हरी विठ्ठल
अभंग हे सर्वांच्या पाठातला आहे, सर्वांच्या परिचयाचा आहे महाराज. मी मगाशी बोलून गेलो की या टाळकऱ्यामध्ये एकही टाळकरी असा नसेल की त्याचा हा अभंग पाठ नाही, बरोबर आहे का नाही? या टाळकऱ्यांमध्ये एकही टाळकरी असा नाहीये की त्याचा हा अभंग पाठ नाही, आणि ज्याचा अभंग पाठ नाही तो टाळकरीच नाही, <laughs> बरोबर आहे का नाही? जो ज्ञानोबराय तुकोबराचं स्वतःला म्हणून घेतो तो नाही वर्षभर काकडा करत, पण कार्तिक महिन्यात का होईना काकडा करतोच महाराज. नका का कार्तिक महिन्यात काकडा करेना, पण नाथषष्ठीला जात असताना माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या सोहळ्यात जात असताना कमीत कमी त्याला लाज काज का होईना पण हा काकडा करावाच लागतो, बरोबर आहे का नाही? म्हणून खूप गोड अभंग आहे. या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय आईचं आणि रूपाचं रूपक करून साधू संतांची विनवणी करतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
वरदा
हरी विठ्ठल भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
अभंगाचा प्रतिपाद्य विषय बघण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असला आपला हा अखंड हरीनाम सप्ताह. समर्थ आत्मानंद बाबा यांच्या सर्व आपण कुशीमध्ये हा सुंदर हा सप्ताह करतोय. आणि त्यामध्ये दुग्ध शर्करा योग असा आहे की त्यामध्ये माझ्या ज्ञानोबरायची जीवनगाथा आहे, बरोबर आहे का नाही? ज्ञानोबरायचं सुंदर असं चरित्र तुम्ही बाबांच्या मुखातून श्रवण करत आहात. आणि त्यामधील हा 6व्या दिवसाची सेवा ग्रामस्थांच्या वतीनं म्हणण्यापेक्षा सर्व पंचकृषीच्या वतीनं माझ्याकडे आलेली, बरोबर आहे का नाही? आणि तुम्हा सर्वांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग मी तुकोबरायचा आहे. खूप गोड अभंग आहे. अगदी थोड्या वेळामध्ये अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
माईकवाले दादा, आवाज नाही जास्त मोठा असला तरी चालेल, फक्त शिट्टी नाही वाजलं पाहिजे. अजिबात काळजी करू नको, मी तुझ्यावर एक टक्काही रागवणार नाही. बरोबर आहे का नाही? ह्या बसणाऱ्या लोकांना त्यातलं काहीच कळत नाही, त्याच्यामुळे हे बिनकामी ताण काढतात. घरी बायको ऐकून घेत नाही तर लोकांवर ताण काढतात. ताण नाही काढायचा. इथं 60-60 65-65 वर्षाचे म्हातारे बिघडायला लागले, ती माईकचं काय घेऊन बसले, ते इंजिन आहे ना. आता लावणारे एक नवरे झाले 15, कसं जमल महाराज ते? कोणी उठलं की आवाजच वाढवा म्हणताय ना. त्याच्यामुळे तुझ्या पद्धतीनं होते, फक्त माझा आवाज यांच्यापर्यंत गेला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी
भगवान की जय, महाराज की जय.
अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. तुम्ही सर्व जर मंडळी शांत बसले ना माया हो, तर नक्की माझा आवाज तुम्हाला येईल. अजिबात बडबड नका करू, बरोबर येईल. जवळ जरी बोललं तरी तसंच होतं. बरेचसे लोक म्हणतात जवळ का बोलत नाही, याचं कारण सांगू का? जास्त माईक जवळ बोललं की माणसाला गळ्याचा कॅन्सर होतो, म्हणून नाही बोलायचा. आमचे जगन्नाथ अण्णा पवार सुद्धा याच्यामुळेच गेलेले. जगन्नाथ महाराज पवार, त्यांचं नाव तुम्ही ऐकून असाल, बरोबर आहे का नाही? नाशिकचे, बरोबर आहे का नाही? काही माईक चांगले असतात, पण जास्त माईक मध्ये तोंड घातलं की प्रॉब्लेम येतो. काळजी नका करू, ताण अजिबात नका काढू, ताण घरी काढायचा, इथं अजिबात नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. तालुक्याला लाजवल एवढं सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं मायबाप. या महामारीच्या काळात, त्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा एवढ्या बहुसंख्येनं तुम्ही सर्व मंडळी उपस्थित आहात. कारण की माझा कीर्तनाचा जरी 6वा दिवस असेल.